प्रियांनो, आज आपण पाहणार आहोत आत्मिक व्यक्तीच्या जीवनात असणारा संशय. काय आहे आत्मिक व्यक्तीच्या जीवनामधील संशय? प्रियांनो, माहिती नाही का साराने देवावरतीच संशय घेतला. कोणता होता तिचा संशय सांगायचं तर, माझा पती देवावर विश्वास ठेवतो, मला ठेवण्यास सांगितलं, यामुळे मी ठेवला. ते असं आहे की देवाने त्यांना अभिवचन दिलं आहे, मी तुला संतती देईल, तुझ्यापासून मोठं राष्ट्र निर्माण करेल, तुझं नाव मोठं करेल, मी तुला आशीर्वादित करेन. हे देवाने माझ्या पतीला सांगितलं, माझ्या पतीने मला सांगितलं. आम्ही दोघांनी देवावरती विश्वास ठेवला, परंतु देवाने सांगितल्याप्रमाणे आणि आम्ही आशा ठेवल्याप्रमाणे ती संतती मात्र अजूनही आम्हाला दिसून येत नाहीये. देवाने जर प्रतिज्ञा दिली आहे तर ती त्याने पूर्ण केली पाहिजे ना. माझ्या शरीरात आरोग्य देऊन, मला दर्शन देऊन, मला गर्भाचं फळ मिळावं यासाठी निरोगी केलं पाहिजे ना. पण देव तर ते करत नाहीये ना. कदाचित अनेकदा सारेने अब्राहमाला विचारलं असेल, अहो हे काय आहे? तुम्ही म्हटले देवाने मला वचन दिलं आहे. आपल्या देशामधून, आपल्या चालीरीतींपासून, आपल्या लोकांपासून तुम्ही मला वेगळं करून येथे वचनदत्त भूमीमध्ये घेऊन आले. वचनदत्त भूमीत तर आले, परंतु देवाने जे वचन आपल्याला दिलं त्याचं काय झालं आहे? त्या वचनाच्या पुत्राचं काय झालं आहे? देवाने जे वचन दिलं होतं त्याचं काय झालं? ते तो का पूर्ण करत नाही? माहिती नाही, पण का मला संशय वाटत आहे? काय वाटत आहे? संशय वाटत आहे. सारा, तू हे काय बोलत आहेस? कोणाचा संशय येत आहे? कोणावर म्हणजे काय? ज्याने तुम्हाला वचन दिलं आहे ना, त्या देवावरतीच. गप्प बस सारा, हे काय बोलतेस? ज्याने वचन दिलं तो विश्वासू देव आहे. काल तर तो माझ्याशी बोलला, मला आकाशातील तारे त्याने दाखवले, या ताऱ्यांप्रमाणे आपल्या वंशाला आशीर्वाद देईल असं तो बोलला. परमेश्वराने अभिवचन दिलं आहे. सारा, तो ते निश्चित पूर्ण करणार. तू अविश्वास ठेवू नकोस, संशयाला जागा देऊ नकोस. अशा प्रकारे अब्राहमाने म्हटलं पाहिजे होतं. मी पुन्हा सांगत आहे, ज्या प्रकारे एदेनच्या बागेमध्ये सैतानाने त्या प्रथम दाम्पत्याला आदाम व हवा यांना परीक्षेत पाडलं, भुलवलं, त्याच प्रकारच्या हत्याराचा तो अब्राहम आणि सारा यांच्यावर वापर करत आहे, उपयोगात आणत आहे. सारेच्या मनात संशय उत्पन्न झाला.
सर्व खोटं आहे. माझा पती तर विश्वास ठेवतो, पण हे सर्व खोटं आहे. या वयामध्ये मी कशी गर्भवती होऊ शकेल आणि या वयात त्यांना वडील कसं होता येईल? सर्व खोटं आहे. हे खरं नाहीये. आम्ही संभ्रमात पडलो आहोत. अशा प्रकारचा एक संशय जेव्हा सैतान तिच्या मनात आणत होता, संशय आणि विश्वासासह ती आपला पती अब्राहमाकडे गेली व येऊन त्याला बोलू लागली. खरी गोष्ट काय मी सांगू? काय आहे? मला वांज कोणी केलं आहे तुम्हाला सांगू? कोणी केलं आहे? तुम्ही जो परमेश्वर परमेश्वर करत असताना त्या देवानेच मला वांज केलेलं आहे. आता अब्राहम काही बोलू शकेल का? बोलू शकणार का? त्याचं तोंड तिने बंद करून टाकलं. प्रिय बहिणींनो, पतीचं तोंड बंद करणाऱ्यांमध्ये तुमच्यापेक्षा मोठं कुणी असू शकेल का? एकदा जरा विचार करा. अनेकदा तुम्ही असे जे डायलॉग मारत असता की कितीही बलवान पुरुष असला तरीही त्याला आपलं तोंड बंद करून बसावं लागणार. माहिती नाही, पण तेवढा पावर तुमच्या तोंडात आहे. त्याचं तोंड बंद केलं. प्रियांनो, तुम्ही तर परमेश्वर संतती देईल, परमेश्वर गर्भाचं फळ देईल म्हणून म्हणत आहात व मला विश्वास दाखवत आहात, पण एक गोष्ट खरी सांगू का? कोणती गोष्ट सारा? खरं तर मला जो वांज करणारा आहे, ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवता ना, तोच देव आहे. लक्षात येतं का तुमच्या? त्याचं तोंड बंद केलं. अब्राहम शांत बसला, तो गप्प राहिला. जसंच पतीचं तोंड बंद करण्यामध्ये सारा यशस्वी ठरली, आला माझ्या हातामध्ये. काय आहे? आला आता हातात. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, पती असेल किंवा मग पत्नी असेल, तुम्ही दडपशाही करून तुम्ही तुमच्या तोंडाद्वारे पतीचं किंवा पत्नीचं तोंड बंद करत असाल का की तुम्हाला जे पाहिजे ते करण्यासाठी, जो विचार तुम्ही केला ते मिळवण्यासाठी. प्रियानो, अनेकदा मुलं देखील ते आपल्या वडिलांचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न करतात, आपल्या आईचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा काय करावं समजत नसल्याने आई वडील देखील आपलं तोंड बंद करतात. मुलीला विचारलं, मुली तू घरी उशिराने का येतेस? तू तरुण आहेस, एवढं उशिरा घरी येणं हे चांगलं नाही. उद्यापासून तू 7च्या आत घरामध्ये येत चल. अशा प्रकारे मुलीचं, मुलीच्या भविष्याचं आणि तिच्या संरक्षणाचा विचार करून तिच्यावर प्रेम करणाऱ्या आईने थोडंसं कडक भाषेत सांगितलं तर मुली काय बोलत असतात तुम्हाला माहिती आहे?
माझं घरी उशिरा येण्याने जर तुम्हाला एवढा त्रास होत आहे ना, तर मी घरीच येत नाही, मी बाहेरच राहते. मग आता काय करणार? काय करणार ती आई सांगा. ती आई तोंड बंद करणार. हे काय आहे? तू घरी लवकर येऊन आरामात घरात राहा म्हटले तर ती घरीच येणार नाही बोलत आहे. जर मी आणखी कडकपणे बोलले तर कदाचित ही खरंच घरी येणार नाही. कदाचित माझी मुलगी खरंच बाहेर राहील. ती बाहेर राहील या विचाराने आई आपलं तोंड बंद करते. तरुण भाऊ आणि बहिणींनो, तुमच्या पापमय इच्छांना आणि योजनेंना पूर्ण करण्याच्या हेतूने तुम्ही आपल्या आई-वडिलांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करू नका. ते जे तुमच्यावर एवढं प्रेम करतात त्यांच्या त्या प्रेमाला तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे नीच विचार आहेत ते पूर्ण करण्यासाठी त्याला तोडण्याचा प्रयत्न करू नका. आई वडिलांद्वारे जन्मलेले तुम्ही त्यांच्यासोबत असणारं नातं तोडू नये या उद्देशाने तुमचे आई वडील शांत राहत आहेत म्हणून गैरफायदा घेऊ नका. अब्रू जपणारा पती असेल किंवा संस्कारी पत्नी आहे म्हणून आपलं कुटुंब वाचविण्याच्या उद्देशाने, कुटुंबातील गोष्टी बाहेर पडू नये या उद्देशाने, जर घराची अब्रू रस्त्यावर आली तर समाजामध्ये आणि नातलगांमध्ये इज्जत जाईल या विचाराने अब्रूची किंमत असणारे पती असतील, संस्कारांची किंमत असणारी पत्नी असतील, कुटुंबाचं महत्त्व जाणणारे पती असतील किंवा मग पत्नी असेल, ते गप्प बसत आहेत यामुळे त्याचा गैरफायदा घ्याल व तुमचे उद्देश, तुमचे हेतू, तुमच्या पापमय इच्छा पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करत राहाल तर लक्ष देऊन ऐका, याने तुमच्या कुटुंबाचीच बेअब्रू होईल. त्या दिवशी अतिशय हुशारीने सारेने अब्राहमाचं तोंड बंद करून टाकलं. तेव्हा अब्राहम गप्प राहिला. जेव्हा अब्राहम गप्प राहिला, मी जे बोलते त्याचं वाईट वाटून घेऊ नका. मला मुलं नाहीयेत, मलाही मुलांना उचलून घेण्याची आशा आहे. तुमच्या त्या देवानेच मला वांझ ठेवलं आहे. यामुळे मला समाजामध्ये मान वर करून जगायचं आहे, लोकांमध्ये थट्टेचं कारण व्हायचं नाहीये. तर माझ्या हातात, माझ्या मांडीवर जेव्हा बाळ असेल, मला त्या समाजाचा सामना करता येईल. ठीक आहे, बरं मी काय करू? आपल्या घरामध्ये जी दासी आहे ना, हो आहे, तिच्याकडे तुम्ही जा व तिच्याकडून मला मुलगा द्या. हे काय बोलते सारा?
देवाने अभिवचन दिलं आहे, पुत्र देईल असं तो बोलला. आपल्याद्वारे एक महान राष्ट्र परमेश्वर या जगाला देणार आहे. देवाने दिलेल्या अभिवचनाला विसरून तू हे असं दासीकडे मला जाण्यास सांगत आहेस? अशा प्रकारे तो बिचारा अब्राहम मी बोलेल असं त्याला वाटलं असेल, परंतु तिने अगोदरच तोंड बंद केलं ना, हिंमतच करू शकला नाही. सारा, असं त्या दासीकडे मी कसा जाऊ? हे चुकीचं आहे ना, हे पाप आहे ना. दासीकडे गेला तर पाप ठरेल, पण पत्नीकडे गेल्याने पाप होणार नाही. तर मग तू काय म्हणतेस? तिच्याशी लग्न करा. आता लक्षपूर्वक ऐका, सारा ही अब्राहमाला लायसन्स देत आहे काय की तू दुसरं लग्न कर. केवळ पत्नीने लायसन दिलं आहे यामुळे दुसरं लग्न देवाच्या दृष्टीने योग्य आहे का? सांगा. मी प्रश्न विचारतो, काय समाज या गोष्टीला स्वीकार करेल का? सांगा तुम्ही. समाज ही गोष्ट स्वीकार करेल का? सांगा. लग्न झाल्यानंतर पत्नीला मूल झालं नाही, जर ती वांज राहिली तेव्हा लोक काय बोलत असतात? आमच्या घरातील लोक काय बोलतात? काही लोक जोराने ओरडून सांगणार, हे बघ ऐक, जर ऐकतेस का, मी तुला आणखी एका वर्षाचा वेळ देते, जर तू नातू किंवा नातीला माझ्या मांडीवर आणून देशील तरच तुला घरामध्ये राहू देईल, नाहीतर घराच्या बाहेर काढून टाकेल आणि माझ्या मुलाचं मी दुसरं लग्न लावून देईल. समजलं का तुला? काय असं धमकावणारे नाहीत? कोण बोलतं असं? समाज, नातलग. अशी किती वाट पाहणार आहात मावशी? अशी किती वाट पाहणार? लग्न होऊन 15 वर्ष झाले, आजपर्यंत तुमच्या सुनेने एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी तुमच्या घरात दिली नाही. सोन्यासारख्या तुमच्या त्या मुलाला हे का बरं? बाप होण्याचं सुख अजून नाही. त्याला कोणीतरी वडील म्हणून हाक मारेल असं कोणीही नाही, हे का? दुसरं लग्न लावून दे, दुसरी एखादी मुलगी बघ. तिच्या इच्छेला जर वाटलं तर घरात राहील, नाही वाटलं तर सरळ निघून जाईल. कमीत कमी दुसरं लग्न करून तुमचा मुलगा तर सुखी होईल. नाही आहेत का प्रियानो? असा सल्ला देणारे लोक, समाजाचे सल्ले कशा प्रकारचे असतात? प्रियानो, एक दिवस एक आई माझ्याकडे आली. पास्टर साहेब, लग्न झालं तेव्हा सर्व ठीक होतं, पण लग्न झाल्यावर 1 वर्षांनी आमच्या जावयाला भयंकर अशा प्रकारचा आजार झालेला आहे. तो आजार बरा व्हावा यासाठी आम्ही बरेच प्रयत्न केले, अनेक डॉक्टरांकडे गेलो, पण डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं हा आजार काही बरा होणार नाही, आयुष्यभर त्याला त्याचा त्रास भोगत राहावा लागेल, हे त्यांनी स्पष्ट सांगितलं. आता आमचे नातेवाईक आम्हाला काय सांगतात की एवढ्या चांगल्या सुंदर मुलीचं आयुष्य असं तुम्ही बर्बाद का करता? घटस्फोट घ्या आणि एखादा चांगला मुलगा पाहून तिचं लग्न लावून द्या. यामुळे पास्टर तुम्ही प्रार्थना करा की आमच्या मुलीला एखादा दुसरा कोणी चांगला पती मिळावा यासाठी. नातलग काय सल्ला देत आहेत? सुंदर मुलीचं आयुष्य अशा प्रकारे बर्बाद करणं हे कुठपर्यंत योग्य आहे? त्याचं आरोग्य चांगलं नाही, तो बरा होईल याचा भरोसा नाही. अशा जावयाला तुम्ही घरात ठेवून आपल्या मुलीला त्याच्यासोबत ठेवून कधीपर्यंत ती मुलगी दुःख सहन करत बसेल? तिचा घटस्फोट करून घ्या व तिचं दुसरं लग्न लावा, म्हणजे तुमच्या मुलीचं भविष्य तरी सुधारेल, अशा प्रकारे पास्टर आमचे नातलग सांगत आहेत. आता दुसरं लग्न चांगलं व्हावं यासाठी मला म्हणत आहे प्रार्थना करा. कोणी दिला तिला हा सल्ला? समाजाने, नातलगांनी. सारेला समाजामध्ये जात होती तेव्हा मान वर करू शकत नव्हती. याचं कारण असं होतं, लोक विचारत असतील लग्न होऊन एवढा काळ झाला अजूनपर्यंत मूल नाही. प्रिय बहिणींनो, मी विचारतो, लग्न होऊन बरेच वर्ष झाल्यानंतर जर एखाद्या स्त्रीला मुलगा किंवा मुलगी झाली नाही तर काय आजचा समाज आदर करतो का? तुमचं दुःख तो समजून घेतो का? तुम्हाला समाज समजून घेतो किंवा तुम्हाला टोमणे देत असतो? जरा सांगा. ते सणासुदीला येऊ देत नाहीत, फंक्शनमध्ये येऊ देत नाही, शुभ कार्यामध्ये येऊ देत नाहीत, तुम्हाला पाहिलं तर तोंड फिरवून घेणार. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आजच्या दिवशी दुर्भाग्याची गोष्ट अशी आहे की आम्ही केवळ समाजाविषयीच विचार करतो, समाजाविषयीचीच भीती बाळगतो आणि समाज समाज असं बोलून खूप सर्व चुका करत आहोत. त्या दिवशी मी त्या आईला विचारलं, ऐका, जर तो आजार तुमच्या जावयाला न होता तुमच्या मुलीलाच जर झाला असता तर? अहो पास्टर, हे असं का बोलता? थोडासा हा जो सीन आहे थोडा रिव्हर्स करतो. तुमची मुलगी अतिशय सुंदर आहे, निरोगी आहे, दिसण्यासाठी चांगली आहे असं म्हणून त्या मुलाने तुमच्या मुलीशी लग्न केलं. जेव्हा लग्न झालं मुलीचं आरोग्य एकदम चांगलं होतं. लग्नानंतर एक वर्षांनी तुमच्या मुलीची प्रकृती ढासळली. तुमचा जावई तर चांगला आहे, तुमच्या मुलीची तो चांगली काळजी घेतो, पण तुमच्या जावयाच्या नातलगांनी त्याला सल्ला दिला की तू या रोगट स्त्रीसोबत कधीपर्यंत संसार करणार आहेस, हिला सोडून दे आणि दुसरं लग्न करून घे. असा जर सल्ला तुमच्या जावयाला दिला तर काय करणार? नाही पास्टर, तो असं का करेल? लग्नाच्या वेळी तर चांगली होती ना, लग्न झाल्यानंतर ती आजारी पडली. आता अचानक आमच्या मुलीला आमच्या जावयाने सोडून दिलं तर आमच्या मुलीच्या भविष्याचं काय होईल? असं का? तिने लगेच आपले शब्द फिरवले. प्रियांनो, मी म्हटलं, तुमचा जावई आजारी पडला तर मुलीचं दुसरं लग्न लावून द्याल बोलता, आणि जर मुलगी आजारी पडली तर मग जावयाचं लग्न लावून देणार का? असं कसं करणार मी? प्रिय भाऊ आणि बहिणींनो, पापी समाज हा नेहमी पापी सल्लेच देत असतो, परंतु तुम्ही आणि मी जगायचं आहे ते पापी समाज देत असणाऱ्या वाईट सल्ल्यांप्रमाणे नाही, तर जे आपल्याला पवित्र जीवन देतं या वचनावरती आधारित होऊन आपल्या आत्मिकतेचं रक्षण करायचं आहे. तू त्या दासीकडे जा. मी त्या दासीकडे कसा जाणार? मी पाप कसं करणार? मी पाप करायला सांगत नाहीये, तर मग लग्न करून तिच्यासोबत राहा असं सांगते आहे. काय दुसरं लग्न करणं देवाच्या दृष्टीने पाप नाहीये का? निश्चितच पाप आहे. पण लायसन्स कोण देत आहे? पत्नीच देत आहे. कृपया लक्ष द्या. पत्नी लायसन देत असेल किंवा पती लायसन देत असेल किंवा हे जग लायसन देत असेल, ऐका, पाप हे पापच आहे. प्रियांनो, समजा एक विषाची बाटली आहे आणि त्या विषाच्या बाटलीवर लिहिलेलं आहे पॉइझन. आता जर डॉक्टरांनीच त्या बाटलीवरती सिरप असं लिहिलं, काय लिहिलं? सिरप असं लिहिलं. डॉक्टरांनीच सिरप असं त्यावर लिहिलं. आता स्वतः डॉक्टरांनीच पॉइझनचं लेबल काढून सिरपचं लेबल लावल्यानंतर काय तुम्ही ते पिणार का? पिणार ना? अहो डॉक्टरनेच लिहिलं ना. अहो गप्प बसा, हे काय सांगता तुम्ही? डॉक्टरांनी लिहिलं म्हणून काय किंवा दुसऱ्यांनी लिहिलं काय, पॉइझन ते पॉइझनच असतं. मग हे असे लायसन कोणीही देतं तर काय झालं? दारू पिण्याचं लायसन सरकार देत नाही का? नाही देत. तुम्ही पिऊ शकता, पॅक वरती पॅक पिऊ शकता, मग वरती मग पिऊ शकता, बकेटचे बकेट पिऊ शकता. हे लायसन सर्व सरकारच देत आहे ना. तुम्ही बार रेस्टॉरंट सुरू करा, बाटल्याच्या बाटल्या लोकांना पाजा, पण पिऊन मात्र रस्त्यावर येऊ नका. हे कसं जमणार? पिल्यानंतर रस्त्यावर दिसून यायचं नाही. याचा अर्थ काय झाला? पिल्यानंतर रस्त्यावरती दिसून यायचं नाही. बाटल्याच्या बाटल्या घरी घेऊन जा, पत्नीच्या समोर प्या, तुमच्या मुलांसमोर प्या, तुमच्या मुलांसमोर, पत्नीसमोर तुम्ही किती दारुडे व्यक्ती आहात हे दाखवून द्या. एवढंच आहे ना जे आज समाज आपल्याला शिकवत आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, समाजाला घाबरणारे लोक आज किती नाही आहेत. समाज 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 म्हणून समाजाला घाबरून जगत आहात असं तुम्ही जगायचं नाहीये. समाजाविषयी तुम्हाला सांगतो, लक्ष देऊन ऐका. तुम्ही समाजाला घाबरत आहात, लोकांना घाबरत आहात. हे लोक काय म्हणतील, ते लोक काय म्हणतील, ते लोक काय म्हणतील, हे लोक काय म्हणतील, कायम हाच विचार करता. एक मिनिट थांबा. समजा एक दिवस तुम्ही मरून गेले, तुमची पत्नी रडणार, तुमचे मुलं रडतील. ते पहिल्या दिवशी रडले, दुसऱ्या दिवशी रडले, तिसऱ्या दिवशी रडले. मग चार्जिंगवरती लावलेला जो सेलफोन आहे तो त्यांनी घेतला. मुलांनी सेलफोनमध्ये मेसेज टाकायला सुरुवात केली. हां, मेमोरियल सर्व्हिस पाचव्या दिवशी करण्याचं ठरवलेलं आहे. हा मेसेज पाठवून दिला. पत्नीने देखील नातलगांना मेसेज पाठवला, मेमोरियल सर्व्हिस पाचव्या दिवशी आहे, निश्चित या सर्व्हिसला सर्व या. पाचवा दिवस आला, मेमोरियल सर्व्हिस आली, सर्व नातलग आले, थोडा वेळ सांत्वन केलं आणि निघून गेले. आता आईकडचे नातेवाईक निघून गेले, वडिलांकडचे नातेवाईक निघून गेले. मग एक आठवडा झाला, 2 आठवडे होऊन गेले. मनामधील जे दुःख होतं ते थोडं थोडं हळूहळू करत थोडं कमी झालं. पत्नीने हळूच टीव्ही चालू केला, मुलांनी देखील कम्प्युटर चालू केला. पत्नीने हळूहळू सिरियल पाहायला सुरुवात केली आणि मुलं देखील तेही हळूहळू पिक्चर पाहू लागले. महिना झाल्याबरोबर फोटोवरती माळा टांगली आणि सर्व विसरले. आता वडिलांविषयी बोलल्या जात नाही, पतीविषयी काही बोलल्या जाणार नाही. पत्नी आता बिझी झाली, मुलं नोकरीला निघून गेले. महिना झाल्याबरोबर सर्व विसरून गेले. हा असतो समाज. आणि तुम्ही मात्र समाज काय विचार करेल, समाजाला काय वाटेल, ऐका, तुम्ही गेल्याबरोबर महिन्याभरातच न तुमचा समाज तुम्हाला लक्षात ठेवेल ना स्वतःचे लोक लक्षात ठेवतील. ज्याला त्याला आपलं आयुष्य असतं असा विचार ते करतात. प्रियांनो, सर्वांना आपापलं आयुष्य आहे. तुम्ही निघून गेल्यानंतर खूप आठवलं तर एक महिन्यापर्यंत, तेही फार मोठं आहे. बिझी असणाऱ्या या जगामध्ये एक महिना तुमच्यासाठी दुःख करतील, महिनाभर अश्रू गाळतील. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आम्हाला तर खूप काही वाटतं, पण एक महिना निघून गेल्यानंतर पत्नी लगेच सेलफोन हातात घेऊन आपल्या कामाला लागली नाही तर विचारा. मुलं सेलफोन हातात घेऊन आपापल्या कामाला लागले नाही तर विचारा. प्रत्येकाला आपापलं काम आहे. ते नातं 10 वर्षांचं असेल, 20 वर्षांचं असेल, 30 वर्षांचं असेल, 40 वर्षांचं असेल, 50-60 वर्षांचं असेल. ऐका भाऊ आणि बहिणींनो, ज्या दिवशी तुम्ही समाप्त व्हाल तेही संपेल. सर्व नाते संपून जातील, आपुलकी वगैरे सर्व काही निघून जाणार. अशा या समाजामध्ये आपण जगत आहोत. पण समाज असा आहे हे जाणून देखील तुम्ही समाज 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 समाजाविषयी विचार का करता? स्वतःसाठी विचार करा, आपल्या कुटुंबाचा विचार करा. त्यांनी कार घेतली, आम्ही खरेदी केली नाही तर समाजाला काय वाटेल? कार्यक्रमाला गेले तर सर्वांच्या गळ्यात दागिने असतील, मी जर दागिने घातले नाही तर समाजाला काय वाटेल? लोक काय म्हणतील? लोक कार्यक्रमाला कारने येत आहेत, आम्ही जर कारने न जाता पायी गेलो तर लोकांना काय वाटेल? काय वाटायचं ते त्यांना वाटू द्या. तुम्ही स्वतःची परिस्थिती विसरून केवळ लोकांसाठी कर्ज करून कार घेणार का? लोकांसाठी म्हणून पतीशी भांडण करून सोनं खरेदी करणार? केवळ लोकांसाठी, लोक काय विचार करतील म्हणून जमिनी आणि शेती विकून टाकून 4-4 मजल्याच्या बिल्डिंग तुम्ही बांधणार का?
प्रिय भाऊ आणि बहिणींनो, कृपया लक्ष द्या. तुम्हाला समाजाचा विचार करत बसायचं नाहीये. तुमच्यावर प्रेम करणारा, तुम्हाला प्रतिज्ञा देणारा त्या देवाविषयी, देवाच्या वचनाविषयी जर तुम्ही विचार कराल तर देवाच्या वचनावरती आणि त्याच्या प्रतिज्ञेवरती मनन करून जर तुम्ही जीवन जगाल तर त्याने तुम्हाला आनंद व शांती प्राप्त होईल. पवित्र परमेश्वर देवा, अतिशय सरळ व स्पष्टपणे एका कुटुंबामध्ये जी घटना घडली आहे ती अतिशय स्पष्टपणे आज तू आम्हाला सांगितलेली आहे. देवा, पेरलेलं, इशारांनी भरलेलं हे वचन आम्ही आयुष्यात कधी विसरू नये यासाठी सहाय्य कर. आकाश व पृथ्वी नाहीशी होईल, परंतु तुझं वचन, तुझे अभिवचन कधीही टळणार नाहीत. यामुळे देवा, जेव्हाही आमच्या जीवनात भीती येईल, जेव्हाही सैतान येऊन आमची परीक्षा घेऊ लागेल, आमच्या मनात संशय उत्पन्न करेल, लगेचच गुडघे टेकून देवा तुझ्या वचनाच्या द्वारे आम्हाला आमचा विश्वास वाढवता यावा, वारंवार तुझ्या वचनावर मनन करता यावं व आमच्या विश्वासाला दृढ करावं यासाठी सहाय्य कर. देवा, अतिशय इशाऱ्यांनी भरलेला संदेश तू आम्हाला दिला आहेस व आम्हातील सर्वांना देवा तू जागृत केला आहेस, आम्हाला जागं केलंस, त्यासाठी आभार मानतो. जे जे देवा संशयावरती असणारा हा संदेश ऐकून आपल्या जीवनाला जागृत करत आहेत त्यांच्यावर दया कर. देवा, निरर्थक असा संशय तो पतीवर असेल किंवा पत्नीवर असेल, मुलांवर असेल किंवा तुझ्या वचनावर असेल किंवा प्रतिज्ञेवर असेल, देवा असा संशय किंवा अविश्वास कोणात असेल तर परमेश्वरा आज त्यांनी आपल्या मनाचे डोळे उघडून तुझी इच्छा जाणून घेऊन तुझ्या इच्छेप्रमाणे जीवन जगण्यास सहाय्य कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन.
Address: Calvary, Post Box number 30, Kukatpally, Hyderabad 72.